So hello friends, good morning, welcome back in Ridvikas world and today is my fourth vlog. आणि आज होतं बाप्पांचं विसर्जन. गेल्या 5 दिवसापासून असं मन प्रसन्न होतं, छान होतं. आणि बाप्पांचं विसर्जन म्हणलं की जड अंतकरणाने आपल्याला हे विसर्जन करावं लागतं. दरवर्षी आम्ही 1.5 दिवसाचाच गणपती बसवायचो, बट यावर्षी आम्ही 5 वर्षाचा गणपती बसवला होता. कारण माझ्या मुलीचं सुद्धा हट्ट होता की आपण डॅडू 5 दिवस गणपती बाप्पांना ठेवूया आपल्या घरी. सो यावेळेस आम्ही 5 दिवसांचं केलं होतं आणि 5 दिवस कसे गेले हे कळालं नाही, कारण रोज आरती सकाळ संध्याकाळ आणि मग गजबजलेलं वातावरण, आजूबाजूचे लोक. ॲटलिस्ट बाप्पांच्या निमित्ताने तरी आपण सगळे सगळे एकत्र भेटतो, बोलतो, एकमेकांशी गप्पा मारतो. आणि असं होतं की 5 दिवसामध्ये ह्या खूप असं मन लागून गेलं होतं. म्हणजे आजचा दिवस हा आहे ना, असं वाटत होतं की का आला असेल. आणि दरवर्षी प्रत्येक व्यक्ती हा या विसर्जनाला फेस करत असतो. सो आज मी सुद्धा 5 दिवसाचा आमचा गणपती असतो, विसर्जनाला फेस केलं. सो खूप असं वाटत होतं, सांगू शकत नाही, एक्सप्रेस करू शकत नाही शब्दांमध्ये. सो चला तर मित्रांनो, तुम्हाला माझा हा ब्लॉग कसा वाटला तो नक्की तुम्ही लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करून कळवा. सो बाय, भेटूया एका नवीन ब्लॉगमध्ये.